डॉ बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयात वृद्ध रुग्णासोबत असभ्य वर्तन, ECG technicians महिला रुग्णालयाचा हात तोडल्याचा आरोप. कांदिवली येथील डॉ बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयातील ECG विभागात कार्यरत असलेल्या उज्ज्वला गावडे या तंत्रज्ञ यांनी वृद्ध महिला रुग्ण दीपांजली पाटील यांच्याशी गैरवर्तन करून तिला टेबलावरून ढकलून दिले. त्यामुळे दीपांजलीचा हात फ्रॅक्चर झालेला आहे. या प्रकरणाची पीडितेने पोलीस आणि रुग्णालयातील संबंधित अधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे. मात्र दोषी ECG तंत्रज्ञ उज्ज्वला गावडे यांच्यावर आजतागायत कोणतीही कायदेशीर कारवाई न झाल्याने ज्येष्ठ दीपांजली पाटील यांनी प्रसारमाध्यमामध्ये तिची अवस्था सर्वसामान्यांप्रमाणे मांडून ECG विभागात कार्यरत असलेल्या उज्ज्वला गावडे यांच्या हुकुमशाही व भ्रष्टाचाराचा निषेध केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्युनिसिपल हॉस्पिटलने गुंडगिरी विरोधात आवाज उठवला आहे. दीपांजली पाटील या 76 वर्षीय वृद्ध महिला महानगरपालिकेच्या शाळेत सेवानिवृत्त शिक्षक आहेत. त्यांना छातीत तीव्र वेदना होत होत्या. त्याचा उपचारासाठी त्या 28 जानेवारी रोजी रुग्णालयात गेल्या होत्या. डॉक्टरांनी त्यांना ECGसाठी पाठवले. मात्र त्याचा ECG करण्याऐवजी ECG विभागाच्या तंत्रज्ञ उज्ज्वला गावडे यांनी त्याला टेबलावरून ढकलून खाली पाडले, असा आरोप दीपांजली पाटील यांनी उज्ज्वला गावडे यांच्यावर केलेला आहे. या घटनेनंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी मनमानी केल्याचे आणखी एक प्रकरण समोर आलेले आहे. तरी पीडित वृद्ध महिलेची मुलगी महापालिकेच्या रुग्णालयात कार्यरत असल्याचे तिचे स्पष्टीकरण. त्यानंतर उज्ज्वला गावडे यांनी ECG करण्यास साफ नकार दिला. ही बाब माध्यमांसाठी समोर आल्यानंतर आता वरिष्ठ अधिकारी कारवाईबाबत बोलू लागलेले आहेत.
मी दीपांजली दामोदर पाटील.
काय आहे प्रकरण सविस्तर? तुमच्या हातामध्ये चोट लागली आहे, काय आहे त्याचं?
हां, काल माझ्या छातीमध्ये खूप पेन होत होतं. त्याच्यासाठी मी ECG काढायला आंबेडकर हॉस्पिटलमध्ये गेले होते. तर तिथे मग ती मी 4 पेशंट घेतले तरी ती बाई घेत नव्हती. आणि मुलीने सांगितलं की माझ्या आईला खूप चेस्ट पेन होतं आहे, जर जरा घे. खरं म्हणजे चेस्ट पेन असं होत असेल तर त्याला प्रथम घेतलं पाहिजे. तर मी गेल्यानंतर बसल्यानंतर 4 पेशंट गेले, 5वा पण गेला. तर मी म्हटलं असं कसं तुम्ही करता, मी BMCची प्रिन्सिपल आहे आणि शिवाय मी म्हटलं मी सिनियर सिटीजन आहे आणि मला खूप पेन होतं आहे, अशा लोकांना तुम्ही लवकर घेतलं पाहिजे ना, उद्या काय झालं मग. तर तिने माझ्यावर खूप रागावली ती आणि असं फोन घेऊन बसली होती. त्याच्यानंतर चिडली, काय का चिडली माहिती नाही एवढं, आणि लगेच मला बाहेर गेली, मला धक्का मारला तिने. धक्का मारून ती बाहेर निघून गेली आणि तिने माझ्याकडे ढुंकूनही बघितलं नाही, माझं काय झालं आहे काय नाही, काहीच नाही.
त्यांचं नाव माहीत आहे तुम्हाला जिने धक्का मारला तिने?
गावडे ना?
हां.
गावडे, गावडे, मिसेस गावडे. नाव नाही माहिती पण सरनेम मला माहिती आहे, गावडे.
ती काय नर्स आहे का काय होती, पण याच्यात होती ती.
नंतर काय झाला? तुम्ही हे फ्रॅक्चर झाला आहे काय तुमच्या हाताला?
हां, फ्रॅक्चर झाले, दोन ठिकाणी फ्रॅक्चर झाले. मी पडून गेले आणि हातावरच पडले. पूर्ण बॅलन्स माझं तिकडेच गेलं.
तुम्ही कंप्लेन वगैरे केला आहे का त्याच्या?
हां, केली आहे. तिचं माइंड ठीक नाही आहे, तिचं काउन्सिलिंग झालं पाहिजे. माइंड अजिबात ठीक नाही आहे, कारण ती उद्धट खूप बोलत होती. तरीही मी समंजसपणाने तिला रिक्वेस्ट करत होते, पण ती ऐकायला अजिबात मागत नव्हती आणि उलट धक्का मारून चालती झाली.
हिंदी में बोल पाएंगे?
हां.
हिंदी.